हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर पाऊस काळात काय काम असतं हे तुम्हाला पण माहीत आहे. मला पाऊस वरून पाऊस आला मला काय काम असतं. तर आज वातावरण तसं आहे, पाऊस येऊ राहिला थेंब थेंब बघा, नाही का, आबळकच झाले. तर पूर्ण वातावरण झालं आहे पावसाचं. आणि मी आणल्यात शेळ्या चारायला थोडे, ते आहे ना गाभण येतात आणि वल्ल्याचं खातच नाहीत काही, लय पाऊस नाही आला ना त्या खात नाहीत जास्त, मग हे होतं. सकाळी टाकलेला चारा नुसतं तुडतुडू घेतला त्यांनी वल्ल्यानी. म्हणलं चला मग त्यांना थोडा वेळ फिरून पण आणा, त्यांचा पाय पण मोकळा होईल आणि चरत्यान पण. ही डुंबरी पा, ती आता जाणार आहे 1-2 दिवसातच किंवा 4-8 दिवसात असं जनन ती देईन पिल्लू. यांना टाईम आहे अजून दोघींना. त्या पुढं पुढं ओढू राहिले मला, मी बांधलेलं आहे त्यांना आज, मोकळं सोडलंच नाही, कारण त्या लय पळतात, लय येड्यावानी करतात. मग त्यांच्या मागं पळायचं म्हणलं ना तर ओल्यात हे होतं, काटा फिटा घुसायची भीती वाटते. त्याच्यापेक्षा हातात धरूनच चारायच्या, जेणेकरून काय होतं का मग त्या पण व्यवस्थित खात्यात आणि त्यांचे पोटं भरत आहेत आणि आपल्याला पण जादा पळावं लागत नाही. त्याच्यामुळं मी अशी टीक केली, दाव्याला दावं बांधले त्यांचं. वरून पाऊस पडू राहिला थेंब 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 थेंब. वातावरण कसं झाले, छान वाटतंय असं वातावरण. तर म्हणजे मला जुनी आठवण आली होती की बा आपण लहानपणी असं पाऊस असल्यावर, असं वातावरण असल्यावर पटांगणात हे करायचो, खेळायचो. लय उडी देते एखादा पळायला लागले नुसत्या पुढं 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 पळत राहतात त्या. त्याच्यामुळे ते अशा दाव्यातच पॅक बऱ्या म्हणतात, कारण ते आहे ना पळायला लागले आणि त्यांच्या मागं पळून पळून माणूस कटळतं. तर गिन्नी गावताला बघा किती टवटवी आली, काय हिरवं हिरवं गार दिसू राहिले. कपाशातून तर पाणीच कमी व्हायना, सारखं पाणीच राहू राहिले कपाशा. थोडं पाऊस झाला का पाणी येते, थोडा पाऊस झाला का पाणी. आता सध्या कपाशांच्या पिकाला उन्हाची लय गरज आहे. ते कापी ते तिकडं गवत, ते लय लांब आहे तिकडं, ते नाही दिसणार याच्यात मोबाईलमध्ये. तिकडं पुढं गेल्यावर एखाद्या वेळेस मी दाखीन तुम्हाला. तर आता एवढं लांबून दिसणार नाही ते. खपुडीने पाय किती गुंडळून घेतलाय, नुसतं इकून तिकडं तिकून इकडं सोडलं ना अशा येड्यावरून करते त्या पळायला. त्याच्यामुळे मी त्यांना शक्यतो सोडायचं जातं थोडं हे केलंय, उशिरा सोडी ती.
लवकर सोडलं की त्याला येड्यावणी करतात. खात पोट तर भरत नाही, नुसतं पळ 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 पळ. अजून कपाशा खुरपायच्या राहिल्यात आमच्या इकडच्या खालच्या. तिकडं वरलाकडचे प्लॉट खुरपून झालेत एकदम. तिकडं पलीकडं बांधायच्या कडीला दिसतेत ना दुई पोलच्या मध्ये ते गवत कापितात आणि तिकडची कपाशी आपली आपली कपाशी वरल्या वावरातली भारी आहे, छान आहे, रगाट आहे. पण ह्या इथली आहे ना, ही इथलीच थोडीशी जरा हे नादान वाटते. पण चला, ह्या पावसाने जर निसर्गाने जर साथ दिली तर ती पण चांगली. निसर्गाने साथ म्हणजे आता निसर्ग नकोय सध्या, थोड्या दिवस एक 4-8 दिवस ऊन पाहिजे. ऊन असल्यावर कपाशी वाढन बारा बारा. इकून आमचे आवी आलेले आहेत, पळाली. त्यांना मोबाईल असं धरलेला दिसला लगेच ते पण हात करून ॲक्टिंग करतात माझी, त्याच्यामुळे म्हटलं इकून आवी आलेले आहेत. तर या वावरात पाणी साचल्यामुळे इथं बघा 5, 6, 7, 8 लाईन कसे झाले जळाल्यामुळे. आता खाली गेले जाऊन तुम्हाला दाखवलं असतं कसे जळाले, पण आहे ना माझ्या हातात बकऱ्या आहेत आणि त्या बकऱ्या काय करतात मग माझ्या मागं पळत्यान. तर तुम्हाला झूम करून दाखवता येतं का बघते मी. बघा कशी झाली कपाशी पूर्ण. जेवढं पाणी साचलं तेवढं 4-5 लाईनीचं थोडं थोडे 5-5 6-6 झाडं समजा असे झाले तर जळल्याने. पण बाकी सगळी देवाची कृपा, सगळी व्यवस्थित आहे, चांगली आहे. आणि वरचा प्लॉट तर याच्यापेक्षा भारी आहे, त्याच्यामुळं नाराज काय नाही आहे. पण आता एवढ्यातच यांनी बंद करावं, थोडे दिवस ऊन बिन पडून द्यावं. अरे गेली शिळी पार खाली. आता जनावराला इतके गवत झालेत ना, बांधाला गवत तितकेच बघा बांध आत्ताच कापलेले बांध आहेत, परत एवढे हिरेगार झालेत. आणि गिन्नी गवत ते बघा किती वाढले ते बघा गिन्नी गवत इथून जवळून भारी दिसते. तुम्हाला वरच्या प्लॉटातली कपाशी दाखवते आपली. कपाशी यावेळेस भारी आहे, पण ते खुरपूनच द्याय ना, गवत परत तितकंच उगलंय. खुरप झालेली आहे पण परत खुरपावं लागेल. गवत परत तितकंच उगले. बघितली कपाशी, कपाशी ह्यावेळेस भारी आहे.
पूर्ण प्लॉट ह्यावेळेस भारी. ते तिकडे गवत कापी देत. कोणच्या बांधाला दिसणार मला? अरे, यात कस काय दिसना? हां, कुठे दिसना ते. तिथं तिकडचा बांध दिसतोय. कुठं आहेत काय माहीत. त्या तिथे त्या बोरीपाशी, बारीक झोडपापाशी ते दिसतच नव्हते अगोदर. तिकडे गवत कापीत आहेत. माझी इकड खुरपायची राहिलेली आहे. इकडून निम्म्यात पलीकडून आणलेली आहे काही खुरपीत ना. म्हणलं घेऊ वापसा आल्यावर ते वापसा येऊन द्या ना. घेऊ सारखंच येऊ राहिलं, काही करावं डोकं चालत नाही. थोडं 2 दिवस ऊन पडलं, 2 दिवस सुकले झालं, लगेच आज येऊ राहिला येऊ. आज लय ढगाळ वातावरण झालं आहे. नको नको असं नाही का, दुखणं आल्यासारखी गंमत तशी झालं. यांनी रोपटे लावून धड मालाला बी सुधरून द्यायना आणि आपल्याला बी सुधरून द्यायना. नुसता रोग पडल्यावर गंमत झाली माणसावर पण. शेळ्या बघितलं का, एवढं हिरवं इकडचं, इतकं बांधच भरला, हे सोडून दिलाय आणि तिथं वाळ्या काठीला झटत बसले. म्हणजे किती खोडीचे चित्र असतात ना. काय करावं बरं अशा खोडीच्या चित्रावाला? हे बांध बघितलं किती गज भरले, त्यांना काय कमी इथं खायला. अशा घाण खपुड्या आहेत ना या. मी बी त्यांना हाणूनच आणणार नाही. तेच वाळ्या फांदीला का जाटाना तिथेच खात्यान खात्यान तिथूनच घरी दामटीत नेणार. उपाशी का मारणार माणूस त्यांची क्यू करते आणि ते आपले जीव घेतात. ज्याची करा जीव क्यून ते घेतं, काय म्हणतात ना, ज्याची काय ज्याची करा क्यू ते घेतं कुदाळ खोरं, तशी गंमत. एवढं एक तर चिखलाचं मारण्याचं दिवसभर काम केलं, दमलंय माणूस, तरी त्यांना सोडले आणि त्यांनी जगमारे इथं खायचं सोडून दिलं आणि तिकडं खाऊ राहिलं. इतक्या खोडीचे आहेत. आज या आभाळाच्या वातावरणाने असं लवकरच अंधार पडल्याने झालं, जसं काय अंधार पडलं असं झालंय.
डीजेचा कुठं आवाज येतोय काय ना? लिंबाचं लाकूड पडलेलं आहे इथं. डास पण मरणाचे डसू राहिले इथं. गवतर बसलेले डास आहेत ना, सगळे डसू राहिले. तर डोक्यात बिन सगळीकडे वळवळ वळवळ होऊ राहिली, नुसती खाजू येऊ राहिली. अर्णव कोणाला हाका मारतोय काय नाही. आज 5 वाजता चांगला फटकारा येऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे ते आणखीनच ढगाळल्यावानी वातावरण झालंय. तर जाऊ द्या आता, ये भाऊ मान तुला काय यायचं ते जसं करायचं तसं कर, काय तुझ्या मनात असेल ते कर. चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. चला मग बाय, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.